21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील साकूरच्या OSR celebration हॉलमध्ये जनकल्याण शिक्षण संस्था अहिल्यानगर तसेच कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय नवी दिल्ली यांच्या वतीनं महिला दिन साजरा झाला. यावेळी जनशिक्षण संस्था अहिल्यानगरच्या चेअरमन उषाताई राधेश्याम गुंजाळ, कार्यक्रम सल्लागार समितीच्या सदस्य कमल पवार, जनशिक्षण संस्थेचे संचालक बाळासाहेब पवार, साकूर सेंट्रल बँकेचे मॅनेजर केतन जगदाळे, मुळाखोरे पतसंस्थेचे चेअरमन विठुराज मैड, प्राचार्य गुलशन जमादार, मनीषा शेलार, भानुदास डहाळे, चंद्रकला डहाळे, अनिल मैड यांची उपस्थिती होती. जनशिक्षण संस्थान नगरच्या वतीनं स्वामिनी लेडीज ब्युटी पार्लरच्या संचालिका छाया अनिल मैड यांनी चांगलं काम केल्याबद्दल त्यांचा महिला दिनाचं औचित्य साधून प्रमाणपत्र देत सत्कार केला गेला. यावेळी संस्थेच्या वतीनं ज्या ज्या महिलांनी सहभागी होऊन आपलं कर्तव्य पूर्णपणे बजावलंय त्यांचाही सत्कार बाळासाहेब पवार, विठुराज मैड आणि चेअरमन उषाताई गुंजाळ यांच्या हस्ते झाला. महिलांनी प्रत्येक गोष्टीमध्ये सक्षम होऊन कोणत्याही कार्यक्रमांमध्ये पुढं आलं पाहिजे. आता मागे न राहता पुरुषाच्या एक पाऊल पुढे चालावं, असं स्वामिनी ब्युटी पार्लरच्या संचालिका छाया मैड यांनी म्हटलंय.
मी जनशिक्षण संस्थेमार्फत मुलींना ट्रेनिंग देण्याचं काम करते. माझ्याकडे ड्रेस मेकिंग व पार्लर हे दोन चालतात, तर या दोन्ही विषयांचे ट्रेनिंग मी स्वतः देते. माझ्याकडे 300 महिलांचे ट्रेनिंग कंप्लीट झाले असून 40 महिलांचे ट्रेनिंग आता सध्या चालू आहे. यासाठी मला जनशिक्षण संस्थेचे सर्व सहकारी यांचे सहकार्य लाभलेले आहे. तसेच माझ्या घरातील सर्व सहकुटुंबांनी मला सहकार्य केलेले आहे. मुळात माझ्या वडिलांची इच्छा होती की मी शिक्षिका बनावं, म्हणून मी हे पुढे चालवण्याचा प्रयत्न केला आणि हे जनशिक्षण मार्फत मी त्यांचं स्वप्न पूर्ण करू शकले. व माझ्याकडे ज्या महिला ट्रेनिंग घेतात तर मी त्यांना देखील याच पद्धतीने ट्रेनिंग देते की सुरुवात झाल्यानंतर त्यांनी लगेचच व्यवसाय चालू करावं या दृष्टीने मी प्रयत्न करत असते आणि माझ्याकडच्या सर्व मुली चांगल्या ट्रेन झालेल्या आहेत. आज 8 मार्च रोजी मला जनशिक्षण संस्थेमार्फत जो पुरस्कार भेटला त्याला म्हणजे मी स्वतः भरपूर प्रयत्न करते, परंतु जनशिक्षण संस्थेने मला जो मान सन्मान दिलाय, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. जसं या जागतिक महिला दिनाच्या दिवशी मला पुरस्कार भेटला, माझा सन्मान झाला, तसाच प्रत्येक महिलेचा सन्मान व्हावं ही माझी इच्छा आहे.
कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, नवी दिल्ली अंतर्गत भारत सरकार पुरस्कृत जनशिक्षण संस्थान अहमदनगरतर्फे आज साकूर येथे 8 मार्च महिला दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जनशिक्षण संस्थेचे चेअरपर्सन उषाताई गुंजाळ उपस्थित होत्या आणि ज्या साकूर येथील आमच्या प्रशिक्षिका छाया मैड मॅडम यांनी साकूर येथे 300 महिलांना प्रशिक्षण दिलेलं आहे आणि ब्युटी पार्लर आणि शिवण क्लास या दोन्ही कोर्सचं प्रशिक्षण त्या चांगल्या पद्धतीने इथे राबवत आहेत आणि आज आम्ही त्यांना गौरवपत्र देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. जनशिक्षण संस्था अहमदनगर जिल्ह्यामध्ये 2005 पासून व्यावसायिक प्रशिक्षणाचे काम करीत आहेत. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राधेश्यामजी गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. साकूरमध्ये 3 वर्षापासून आपल्या इथे प्रशिक्षण केंद्र सुरू आहे आणि जिल्ह्यात दरवर्षी आम्ही 1800 महिलांना वेगवेगळ्या कोर्सचं प्रशिक्षण देत असतो. शिक्षण आपल्या दारी. ग्रामीण भागातील महिला ही शहरात येऊन शिकू शकत नाही, पण तीच जर संधी तिला जागेवर उपलब्ध झाली तर ती आपल्या कामाचे नियोजन करून 2 ते 3 तास वेळ काढून हे प्रशिक्षण पूर्ण करत आहे. आणि हे प्रशिक्षण ज्या महिलांचं पूर्ण होतं त्यांना कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाअंतर्गत भारत सरकारचे प्रमाणपत्र मिळतंय. या प्रमाणपत्रानंतर त्यांना जर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर जिल्हा उद्योग केंद्र अहमदनगर, तसेच खादी ग्रामोद्योग केंद्र अहमदनगर, तसेच प्रधानमंत्री विकास योजना या अंतर्गत त्यांना कर्ज सुद्धा उपलब्ध होते आणि महिला चांगल्या पद्धतीने हे प्रशिक्षण पूर्ण करून स्वतःचा घरगुती व्यवसाय सुरू करतात, हे मला सांगायला अभिमान वाटतो.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तनुजा टेकुडे यांनी केलं. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.